जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवाजी महाराज की जय हो. काल कानी माझ्या मुलीच्या घरी गेले होते मी. माझ्या मुलीच्या घरी गेले तर मग माझी मुलगी ते घर सोडणार ना, मग मला ते वेल गवसत नव्हता. मग गवसत नव्हता तर मग मी काल काय केलं, <laughs> मी म्हणलं बाबा चला म्हणलं आपण घरी नेऊया, घर घरी नेऊ म्हणलं येल. मग ते आणला येल, पण ते भीत भीतच आणला बरं मी, की बाबा कोणीतरी आपल्याला बोलेल असे म्हणून आणला. पण अहो ते तिकून आणला का नाही तर तो जो माणूस तो माझ्या मुलीला म्हणतो की तू इथं इथं पाहुणे येतात, अन इथं गाडी कोणाची आहे. माझ्या म मुलाला का नाही, म्हणजे माझ्या नातवाला का नाही, माझ्या मुलीचा न मुलगा होता तर त्याला दोन महिने दोन नाही दोन वर्ष झाले सांगलं होतं सायकल आणा सायकल आणा, तर त्याला का नाही सायकल आणलीच नाही तिने. पण उसने पैसे घेऊन मग तिने दोन वर्षाच्या पोटी मग उसने पैसे घेतले, पण ती सायकल घेऊन आली मुलाला. मग तो म्हणे इथं चालवता म्हणे, इथं म्हणे चालवायची नाही म्हणे, असं बोलला बरं. बोलला तर मग हिने कानी आणली सायकल. सायकल आणली तर मग तिने ते सीट लावलं, मग मुलं खेळू दिला, म्हणजे मोठा मुलगा शिकू लागला तिला सायकल त्याला. तर सीट लगेच तो माणूस आहे ना, लगेच सांगा मुलांचं सीट ना का मुलाचं सीट घेऊन गेला आहे तो, म्हणजे मुकाट्याने. मग तोच बरं मग म्हणतो तुम्ही इथं गाड्या नका ठेवू, इथं कोणाची गाडी आहे असे बोलतात. पण त्यांना का नाही पा खोलीच नाही सापडू लागली. त्यांना का नाही स्वतःच घर आहे पण सासूसरे राहतात, जागा होत नाही त्याच्यामध्ये, म्हणून ती खोली भाड्याने घेऊन राहते राहते तर नाशिकमध्येच. मग मी काल येल आणला, तो येल आणला तर तोच माणूस ना सावका तिथं ते येल आणला तर मला फार भीती वाटली की बाबा येल आणला काहीतरी रूम मालकाला सांगणार म्हणलं. पण तरी दुखदुखी होती जर माझ्या मनात, पण तो काय तरी पण त्याचं सांगता येत नाही, तो काही ना काही चाड्याला चुगल्या लावलंच. तर मग आणला बरं मी आणला येल, मग घरी आणला येल. अहो त्याला कुंडीच सापडत नव्हती. आता वाटणं पूर्ण छान मारत आली मी, पण मला कुंडीच नाही सापडली कुठेच. मग काय नाही मी घरी आले तर मग एक ताई भेटली, म्हणे का गं तुम्ही कशासाठी माती नेऊन राहिल्या? तर मी म्हणलं मी का नाही येल आणला म्हणलं, याचा आपलं पानाचा येल आणला म्हणलं, खाज्या पानाचा म्हणजे नागिलीच्या पानाचा वेल आणला. तर म्हणलं त्याला कुंडीच सापडेना. तर त्या बोलल्या की इकडं कुठे तर कानू आहे, पण मला काही माहितीच नाही ना सध्या. मग मी मग आता शोधीन ना. मग मी कानी म्हणलं आता कशात ठेवा कशात ठेवा, माती आणली. मग मी कानी पन्नीत भरू लागले. ते एक ताई बोलल्या की माझं मी पाणी प्यायचं जे आहे ना ते माझ्या घरी छोटं, त्यांना का पण त्याच्यामध्ये सध्याचं लावून दे.
मग मी काय केलं, डबल ती माती आणली, डबल ती बसली नाही, डबल परत गेली आणायला. सांगा ती किती यायचं, माती ठेवायची, आणखीन डबल म्हणजे मग ती लिप ते दार लावून घ्यायचं, मग डबल उघडायचं, चाबी उघडून डबल जायचं, डबल दार लावून घ्यायचं, डबल चाबीन उघडायचं. परेशानी खूप झाली माझी, खूप झाली परेशानी माझी. पण काय करावं मग. मग दिली त्यानं ती कापली, मग मी बरणी कापली, ती कापली आणि त्याच्यामध्ये मी ती लावून दिलं झाड. पण सांगा ना आपल्याला, म्हणजे आता तिथून जर गेली, आता अशी कर लोकं कोण राहिले तिला, तर मग तिथून जर गेली तर मग ती भेटणार नाही नेल. तर मी आणला, मग कालच्या काल मी लावून दिला. म्हणलं बाबा चला, म्हणलं ज्या आपल्याला नाही भेटणार ना म्हणलं येईल. तर बघा येईल, मी किती लई मेहनत घेतली, माती आणली ती कानी त्या ते कापलं, झाड कापलं, त्यात त्याच्यामध्ये माती भरली, त्याच्यामध्ये येल लावलेला आहे मी, पाणी टाकलं. मग ते घ घरामध्ये फ फरची आहे ना, त्यांना ती माती सगळी सारून गेली, ती माती पुसली, झाड म्हणजे पोछा मारलं, झाडू मारला, पोछा मारला. मग त्याच्यानंतर मग त्यांना पाणी टाकलं. तर बघा हे येईल, बघा येईल है ना पा, याच्यामध्ये लावली आहे मी, थंय का तेवढा येईल हे हो. म्हणजे कसं की मग हे नाही करू शकत, आता मी पाणी टाकणार त्याच्यामध्ये तर येईल, ह्यो नाही सापडणार कुठेच. मग म्हणून मी आणले, म्हणलं माझी मुलगी जर इथून गेली तर म्हणलं ह्यो येल भेटणार नाही. हपा हे कानी माझ्या मुलांनी कुंडी आणली होती. मग अशा कुंड्या खूप पण काल आम्हाला भेटल्या नाही. ही कुंडी पुन्हा आणखीन तिकडं कुंडी आहे, तिकून कुंडी आहे बरं, पण मी सध्या नाही दाखवू शकणार. ती कुंडी लावून दिली मग ही. तर मग मी तेवढी मेहनत केली. मग किती टाईम झाला मला तो, किती किती सहा वाजता आली मी, तो सहा सात आठ वाजले मला ते करायला. मग त्याच्या पुढे स्वयंपाक बनवणं, स्वयंपाक बनवला. मग मुलांनी चिकन आणलं होतं, मग चिकन बनवलं, मग पीठ चुरलं, मग पोळ्या लाटल्या आणि मग त्याच्यामुळं मग त्याच्या पुढे आम्ही जेवणं केले, जेवणं केले. मग पसारा मग मला तसंच मग मला लई हिनं गाला बरं ते बाहेर जाऊ जाऊ लिपणंच गेली, पण ते जाऊ जाऊ येऊ येऊ जाऊ जाऊ येऊ येऊ मी कानी पाच सहा खेप गेली खाली न आले. त्याच्यामुळं कानी मला ते म्हणजे असं येऊ येऊ जाऊ जाऊ मला लई हे झालं, मग टेन्शन आलं मला. मग झोपून मग मला माझे हातपाय पण दुखू लागले. मी तिकून बी आली ना त्या मुलीच्या घरून या मुलीच्या घरी आली, पायी पायीच आली, माझे पाय दुखू लागले. झोपून घेतलं सकाळी ना चेव आलाच नाही चटकन, चेव आलाच नाही चटकन. मग घाई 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 उठली, मग मग टेन्शन आलं, आता कसं काय करायचं बाबा, आता उशीर तर झाला, मग यांना भाकरी काय. मग घाई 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 ते मग तरी पण आमचे माणसं आमचे माणसं बोलले की तू का नाही टेन्शन घेऊ नको, आहे ना रात्रीची भाजी, ती भाजीचं आम्ही खाऊ, तू फक्त पोळ्या टाकून दे. मग घाई घाई लगे मी भांडे घासले. भांडे घासल्याच्या बाद मग मी चूल म्हणजे ते पाणी ठेवून दिलं त्यांना, अंग धुवायला. आणि मग त्याच्यानंतर का नाही मी पीठ चुरलं, पीठ चुरलं, तोंड नाही धुतलं, तसंच प पीठ चुरलं, हात धुतले, पीठ चुरलं. लगेच पीठ चुरलं की नाही की लगेच पोळ्या बनवल्या. पोळ्या बनवल्या की मग नंतर तोंड धुतलं. तोंड धुतलं की लगेच आमच्या घरच्यांनी चहा बनवून दिला. चहा टोच खाल्ले मी. आणि मग त्याच्यानंतर का नाही आता काम किती बघा, किती काम पडले माझं बघा. हे पहा, हे इकून पण झाड आहे बरं. हे बघा झाड हे ना, हा बाई फुलं, हे झाड इथं पण लावेल झाड हे. याला फुलं आले, याला फुलं आले. बघा आता किती काम पडेल आहे माझं, भरपूर काम पडेल आहे माझं, भरपूर काम पडेल आहे. इकडं पण काय नाही खूप पसारा, म्हणजे स्वयंपाक बनवून दिला आणि तसाच हा बाई तसंच भाजी उरलेली आहे एवढी, इतका भात उरलेला आहे, ह्या भाकरी येता हा पाय भरणी रात्री तसंच मग ठेवून दिलं मी. आता काय काय उठली आणि लगेच स्वयंपाक बनवून दिला. पा बापरे, इथं तर कोणी भाकरी टाकलं काय माहिती. पा भाकरी इथं टाकून दिल्या आणि थैली घेऊन गेले. असे करून ठेवतात ना तर खूप दांगडं करून ठेवतात. हा बा त्याच्यामध्ये पण पण मला का नाही हे नाही राहिलं. हा बा कसं हे आथरून काढ लागतील मग पूर्ण. बा इथे एक भरणी ठेवली. हा बा तांदूळ पण सांडवले कोणीतरी, तांदूळ बी सांडवले. हे पा इथं हे आमचे देव पा इथं किती गर्दा करून ठेवला आहे. पा तलवार पण आहे. शेंडी सगट कापला बाजीरावचा तुरा. ती तलवार आहे माझ्या घरी. बघितली ना तलवार कशी आहे तर. मग आता हे बघा इथं आमचं घर हे ना बा, तिकून ते दरवाजा आहे, हा तो दरवाजा आहे, तो दरवाजा आहे. पण ते का नाही सध्या म्हणजे लवकर उठणार नाही मी, आजी उठते कशासाठी, यांना डबा बनवून देण्यासाठी. डब्बा बनवून देण्यासाठी मी चटकन उठते, त्याच्यामुळं का नाही मला टाईम होती. पण मी चटकन उठत असते बरं, पण काय करावं मग, ते रात्री झोप म्हणजे चेवच नाही आला आहे, जाग नाही आला, मग काय करावं आता. मग त्याच्यामुळं बा म्हणून मी आता एवढंच म म्हणलं बा चला आपण का नाही थोडा पण कसा पण फार व्हिडिओ काढून टाकू. तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा. बहीण भावांनो, मी तुम्हाला सांगते. तर मग आमचं आमचा येईल हे ना, तर कसा वाटला तुम्हाला बघा, येईल कसा वाटला तुम्हाला? लावलेला त्यात पाणी टाका लागते बरं, कालच लावला तर सुकला. आमचे झाडं बघा कसे दिसतात. तर ते तर झाड दाखवलेलंच आहे तुम्हाला, ते तर झाड दाखवलेलंच आहे तुम्हाला. खूप मला आवडतात, म्हणूनच मी सांगले की बाबा काहीतरी आण मला लावू दे झाडं जोडं, मला लय आवडतात, आमच्या घरच्याला पण आवडतात. पण वरती ये ना सात मजल्यावर आहे ना, मी लावू शकत नाही ना. आता ते ते हे काय बाल्कनी करायची, माझा मुलगा बोलला बाल्कनी करायची, पण सध्या नाही करू शकत ना, म्हणजे पाच सहा महिने झाले याच्यामध्ये याला, मग नाही करू शकत ना. हे बघा आपले देव, हे बघा आपले देव, सगळ्यांचे देव आहेत बरं, आपले म्हणजे सगळ्यांचे देव आहेत. हे बघा आपले देव असे आहेत. आणि हे हे ना तर हे का नाही दा आपण जर दार लावून घेतलं ना तर मग ही बेल आहे, बेल वाजणार. याच्यामध्ये काहीतरी हे का बघू द्या, मी गावाकडे गेलती, याच्यामध्ये असतं काय नाही. थोडे हो आंबे येतं, आंबे येतं थोडे, पण ते नाही खाणार. म्हणजे काही सांगलं माझ्या मुलीने की स आता आळ्या राहतात, मी फेकून देणार ते आंबे. याच्यामध्ये केळं येतं, मग काय नाही, अंडं ते एकच राहिलं खाऊन खाऊन. ही निंब येतं. हा बाय भरणे खातात ना, खातात ना, खा ना बा, ते खाल्ला ना की लगेच लगेच ठेवून देणार नाही. तर इथं याच्यावर फरणी ठेव ठेवून दिली की बस पायात काम नाही. बघा बरं, हा पाय हे पुस्तकं येतं, अभ्यास करायचा तो पाठ आहे, डेस्क काय म्हणतात ते. सांगा बहीण भावांना, एकटी हो पण घरात काम करायला आता मला खूप कंटाळा येतं, मला नाही काम करा वाटत. आता मला वाटते खावा ना आपण प फिरायला जावं, आता नाही करा वाटत ना, पण सुख नाही, सुख आलं मला असं नाही, पण मला का नाही करा वाटत नाही, म्हणजे एकटी एकटी पडून राहते घरात, त्याच्यामुळं ना कोणी जर आलं तर करमती, मुली गेली आल्या तर करमती मला, म्हणजे घरात कोण नाही, म्हणजे त्यांचे बाळं येतात तर मग त्यांच्या सा त्यांचे बाळं ते येतात मला करमल, मग ते आले की मला करमल, मग पण येणार पण नाही, तो येत पण नाही तर त्या. आणि मग त्याच्या घरी गेलं की म्हणजे कसं आमच्या घरच्याला चटकन जेवण पाहिजेत, आणि मला सकाळी टोच आणि चहा, म्हणजे आता आमच्या घरचे बघा ना, ते म्हणजे टोच म्हणजे स्वयंपाक बनवला का लगेच चहा बनवून देतात आणि लगेच टोच देतात. मग ती खाऊन मी काय केदोळ पण जेवण करणार आहे, पण मग ते गच्च राहते मी ती खाऊन गच्च राहते ना, म्हणून त्याच्यामुळं नंतर दुसऱ्याच्या घर गेलं तर मग नाही ना आपल्याला एवढं लवकर हे होणार, भेटणार नाही ना एवढं लवकर. मग त्याच्यामुळं मग घर आठवते मला. माझ्या माझ्या घरी मुलीनं आले तर मला चालते, पण मला मग आमच्या त्यांच्या घरी निभाव नाही होणार ना त्यांच्यामुळे. मग कसा काय वाटला एवढे तुम्हाला कमेंट करून सांगा, पण लाईक करजा बरं दादा, बहिणींनो ताईंनो लाईक करजा. मी मोनिटाईज झाले दादा तुमच्यामुळे, पण मग अशीच लाईक करा, सपोर्ट करा. मी तुम्हाला करेन बाई भावांनो, तीच माझी अपेक्षा आहे. मी तुम्हाला करणार, तुम्ही मला करा. म्हणजे बहीण काम पडेल भावाला आणि भाऊ भाऊ बहिणीला बहीण काम पडेल आणि भावा बहीण भावाला काम पडेल, भाऊ बहिणीला काम पडतील. हीच माझी अपेक्षा आहे. आता मी करा दादांनो लाईक करा. कसं वाटलं माझा मी कोणी पाहुणे रावणे आले की मग पानाला नाही कुठं जाऊ शकत, मग पानाचा लावून दिला मी. आता तो मोठा होणार आता, आणि मग त्याला पान आले की मग आप खाणार. कोणीतरी आपल्या घरी पाहुणे आले तर कुठे पानाला जाणार, मग तेच पानं द्यायचे. त्याच्यामुळं जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय, जय शिवाजी महाराज की जय हो. कर्ज झाला.